Praise the Lord.
Hallelujah.
या समय योहान शुभवर्तमान याचा एकोणीसवा अध्याय आणि त्याचं अठ्ठावीस वचन या ठिकाणी आपण वाचणार आहोत.
यानंतर येशूने आता सर्व गोष्टी पूर्ण झाल्या आहेत हे जाणत असता शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून म्हटले, मला तहान लागली आहे.
Praise the Lord.
Hallelujah.
या ठिकाणी बायबल सांगतं की जो उद्गार प्रभूने आपल्या मुखातून काढला तो या संदर्भाने आहे की मला तहान लागली आहे.
तहान लागली आहे.
जो प्रभूने संदेश मला या वाचनावर दिलेला आहे तो या संदर्भाने आहे का आपल्या प्रत्येकांच्या अनेक प्रकारच्या गरजा आहेत, परंतु ती गरज कशा प्रकारे भागवल्या जाती हे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
Yes.
मी पुन्हा सांगेन, जो विषय प्रभूने या वाचनावर मला दिला आहे तो या संदर्भाने आहे की आम्हाला अनेक प्रकारच्या गरजा आहेत, परंतु ती गरज कशा प्रकारे भागवली जाते, योग्य प्रकारे किंवा अयोग्य प्रकारे.
Yes. Yes.
देवाची इच्छा आहे की आमची गरज योग्य प्रकारे भागवणं गरजेचं आहे.
Yes.
Praise the Lord. या ठिकाणी जो उल्लेख केला आहे की मला तहान लागली आहे, जर येशू ख्रिस्ताकडे आम्ही पाहिलं तर प्रथम गोष्ट आम्हाला कळती का तो पूर्णपणे परमेश्वर आहे, पूर्णपणे देव आहे.
Hallelujah. Yes. Yes. परमेश्वर आहे.
आणि तो या ठिकाणी सांगतो का शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून तो म्हणतो की मला काय लागली? तहान लागली.
तहान लागली आहे.
आणि दुसरी गोष्ट, प्रभू येशू ख्रिस्त हा पूर्णपणे मनुष्य देखील आहे, तो पूर्णपणे देव देखील आहे आणि तो पूर्णपणे मनुष्य देखील आहे.
येस. मनुष्य.
या दोन्ही गोष्टी प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आहे.
येस.
आणि मग जर मनुष्य स्वरूपाने जर आम्ही विचार केला तर मग साहजिक आहे का एवढ्या सर्व वेदनातून जात असताना त्याला काय लागलेली आहे?
तहान.
तहान लागली आहे. आणि बायबल सांगतं का ज्यास तो वधस्तंभावर होता, जर शारीरिक दृष्टीने आम्ही विचार केला तर खरोखर रात्रभरपासून एवढ्या यातना, एवढे त्रास त्याला देण्यात आलेले आहे. आणि स्वाभाविक आहे का हातामध्ये खिळे, पायामध्ये खिळे, डोक्यात काट्याचा मुकुट आहे, का त्याला काय लागलेली आहे?
तहान.
तहान लागली. प्रभू येशू ख्रिस्त आपली गरज या ठिकाणी काय करतो? प्रगट करतो.
Yes.
Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्त आपली गरज काय करतो?
हालेलुया.
प्रगट करतो.
प्रगट करतो.
पण बायबल सांगतं का ज्यावेळेस तो आपली गरज प्रगट करतो त्याला गरज होती पाण्याची, त्याला गरज होती पाण्याची.
येस. पाण्याची.
पण बायबल सांगतं का त्या लोकांनी त्याला काय दिला? आम दिला.
आम.
वाचूया ठिकाणी आपण त्याचं एकोणतीस वचन
तेथे आम भरून ठेवलेले एक भांडे होते, म्हणून त्यांनी स्पंज आंबीने भरून एजोप झुडपाच्या काठीवर बसून त्याच्या तोंडाला लावला.
पुढं.
तेव्हा तेव्हा येशूने आम घेतल्यानंतर म्हटले, संपूर्ण झाले आहे.
हां, Praise the Lord.
Hallelujah.
गरज कसली आहे?
पाण्याची.
पाण्याची.
कसली आहे?
पाण्याची.
परंतु अयोग्य गोष्ट त्याला देऊन त्याची तहान काय करण्यात येत आहे? पूर्ण करत आहे ना.
भागवण्यात येत आहे.
प्रभू येशू ख्रिस्त या ठिकाणी गोष्ट नाकारू शकतो, कारण बायबल सांगतं का त्याला तहान लागली. काय लागली?
येस, तहान लागली.
पण शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून तो एक गोष्ट करतोय.
Yes.
Praise the Lord. काय पूर्ण व्हावा?
हालेलुया. शास्त्रलेख.
शास्त्रलेख पूर्ण व्हावा म्हणून तो या ठिकाणी ही गोष्ट पूर्ण करत आहे.
येस.
आज प्रभूला आम्हाला सांगायचंय, शिकवायचंय, गरज आम्हाला पण आहे, परंतु जर आमची गरज अयोग्य प्रकारे पूर्ण होणार होणार आहे तर त्या गरजेपासून, त्या गोष्टीपासून स्वतःला आपण वाचवलं पाहिजे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कळतं मी जे बोलतोय? मी उदाहरण घेईल समजण्यासाठी. हा एक ब्रदर येईल या ठिकाणी. हा या ठिकाणी थांब ना. वधस्तंभावर आहे येशू. कुठं आहे? त्याला काय लागली?
वधस्तंभावर. तहान.
तहान लागली. पाणी मागतोय. काय मागतोय?
पाणी.
परंतु त्याला आम दिलंय. मग त्यांनी ते घेतलंय. त्यांनी काय केलंय? ते घेतलंय, कारण शास्त्रलेख पूर्ण व्हावा.
घेतलंय. येस.
काय पूर्ण व्हावा?
शास्त्रलेख.
म्हणून तो ही गोष्ट करत आहे. परंतु येशू ख्रिस्त वधस्तंभावर जाण्या अगोदर जसं त्याला टेकडीवर आणलं, कुठं आणलं?
टेकडीवर.
त्याही समय त्याला काय लागली होती? तहान लागली होती.
तहान.
ना तेही रेफरन्स या ठिकाणी आपण वाचूया. मत्तय सत्तावीसवा अध्याय. हा मत्तय सत्तावीसवा अध्याय चौतीस वचन.
त्यांनी त्याला पित्त मिसळलेला द्राक्षरस प्यायला दिला.
हा एक काम कर, तेहतीस पासून वाच.
आणि ते गुलगुथा म्हटलेली जागा म्हणजे कवटीची जागा येथे आल्यावर.
हा ना हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. इथं येशू क्रॉसवर आहे. कुठं आहे?
क्रॉसवर आहे.
त्या ठिकाणी तो म्हणतो मला तहान लागली. त्याला काय दिलं?
येस.
आम दिलं.
आम.
ना इथं घेतलं. का घेतलं? काय पूर्ण व्हायचंय?
शास्त्रलेख.
नाव बायबल सांगतं का ज्यावेळेस त्याला त्या टेकडीवर आणलं त्याही समय त्याला काय लागली होती?
येस. तहान.
आणि त्या समय देखील त्याला तहान भागवण्यासाठी काय दिलं? आता वाचूया.
त्यांनी त्याला पित्त मिसळलेला द्राक्षरस प्यायला दिला, परंतु तो चाखल्यावर तो पिईना.
हा Praise the Lord. ते तो काय केला?
हालेलुया. चाखला.
चाकला, परंतु तो पिला का?
नाही.
ना गरज इथं त्याची आहे, त्याची गरज त्याला भागवण्यात येण्याचा प्रयत्न होते, पण तो बघतो का ज्या प्रकारे तुम्ही मला देताय ते अयोग्य प्रकारे.
येस.
कसं प्रकारे आहे?
अयोग्य प्रकारे.
कारण येशू ख्रिस्त एक नाझीर आहे. कोण आहे?
नाझीर आहे.
नाझीर आहे. आणि नाझीर लोकांना काही प्रतिबंध होते खाण्याचे पिण्याचे. आणि म्हणून त्यांनी पाहिलं का माझी गरज तर आहे, पण ज्या प्रकारे तुम्ही माझी गरज भागवताय ती अयोग्य प्रकारे, आणि म्हणून मी त्या माध्यमाने माझी गरज पूर्ण करणार नाही.
Yes. Yes. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कळते प्रत्येकाला? माझी इच्छा आहे काही कळावं का गरज प्रत्येकांना असते.
अद्भुतरित्या ती मदत येते पण, आणि कधी कधी आपण ती घेतो, पण देवाची इच्छा आहे का चेक करा का तुमची गरज योग्य प्रकारे भागवली जातीये किंवा सैतानाद्वारे ती गरज पूर्ण करण्यात येते.
Yes.
Praise the Lord. इथे त्यांनी घेतलं, काय पूर्ण व्हायचंय?
Hallelujah. शास्त्रलेख.
पण इथे त्यांनी घेतलं का?
नाही.
इथे त्यांनी घेतलं नाही, त्यांनी चाकलं आणि ते ते नाकारलं, कारण त्याची इच्छा नाहीये का अयोग्य प्रकारे माझी गरज पूर्ण व्हावी.
Yes. Yes.
Praise the Lord. Come on, कळतंय?
Hallelujah.
गरज प्रत्येकाला आहे. प्रत्येकजण कोणाकडे प्रार्थना करतो आणि मग कधी कधी ते आशीर्वाद दिसतात आणि आपण खुश होतो, म्हणतो का धन्यवाद, कोणी दिलं?
देवाकडे.
पण चेक करा ते प्रभूकडून आहे का सैतानाकडून आहे, कारण अयोग्य प्रकारे आपली गरज भागून आपण देवाचा गौरव करू शकत नाही.
देवाने दिलं. येस.
Praise the Lord.
Hallelujah.
येशू ख्रिस्त बागेत होता. कुठं होता?
बागेत.
सॉरी, चाळीस दिवस तो अरण्यात होता, त्याची परीक्षा होती.
येस.
त्याही समय त्याला भूक लागली. काय लागली?
भूक लागली.
वाचूया ठिकाणी उदाहरण आपण मत्तय चौथा अध्याय दुसरं वचन, हां रीड करू.
आणि चाळीस तो चाळीस दिवस व चाळीस रात्री उपाशी राहिल्यानंतर त्याला भूक लागली.
काय लागली?
भूक लागली.
मी तीन ठिकाणी येशू आहेत, इथं पण येशू आहे, इथं पण येशू आहे, इथं पण येशू आहे. मी तीन उदाहरण घेतो.
येस.
गरज, येशूला काय एक ठिकाणी गरज आहे.
येस. गरज आहे.
इथं पाण्याची होती, इथं कसली गरज आहे?
बाग
भुकेची आहे. इथं त्यांनी ते ऍक्सेप्ट केलं, काय पूर्ण करायचं?
शास्त्रलेख.
शास्त्रलेख. इथं तो घेतोय का ते?
नाही.
नाही, कारण तो म्हणतो का नाही इथं मी ते घेणार अयोग्य प्रकारे.
नाही.
ना बायबल सांगतं का चाळीस दिवस ज्यास तो भुकेला राहिला त्याला काय लागली? भूक लागली.
भूक लागली.
ना पुढचं वचन वाचूया.
आणि परीक्षक जवळ येऊन त्याला म्हणाला, तू देवाचा पुत्र असलास तर या धोंड्याच्या भाकरी व्हाव्या म्हणून आज्ञा कर.
हा ना हे आम्ही वाचलंय. तिथं परीक्षक म्हणजे कोण आला?
सैतान.
सैतान. कोण आला?
सैतान.
आणि तो म्हणतो का बघ अन्न ही तुझी गरज आहे आणि मी तुला सांगतो का या ठिकाणी धोंडे आहेत, दगड आहेत, आज्ञा कर आणि त्याची काय कर.
येस. भाकर.
येशूने केलं का तसं?
नाही.
प्लीज बोला, येशूने केलं ना?
नाही.
या ठिकाणी त्या दगडाची भाकर बनवून तो आपली गरज पूर्ण करू शकतो का नाही?
येस.
कमॉन, करू शकतो का नाही?
करू शकतो.
पण केलं का त्यांनी तसं?
नाही.
नाही केलं. का नाही केलं? अकरा वचन वाचूया.
मग सैतान त्याला सोडून गेला आणि पहा, देवदूतांनी जवळ येऊन त्याची सेवा केली.
कुणी?
देवदूताने
हा, देवदूत आले आणि त्याची काय केली ना?
सेवा केली.
डिटेलमध्ये इथं दिलं नाही, पण जर एलियाबद्दल आम्ही वाचलं तर एलियाही ज्यास पळत होता, दमला होता, थकला होता, झोपला होता, त्यास देवदूत आले.
येस.
कोण आले?
येस.
आणि त्या समय त्यांनी त्याला भाकर आणि काय दिलं?
देवदूत आले. मांस.
पाणी दिलं.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
एलिया ज्यास पळत होता, देवदूत आले आणि त्याला भाकर आणि काय दिलं?
पाणी.
पाणी दिलं. तर मला हे सांगायचं या ठिकाणी का जर ह्यांनी प्रभू येशू ख्रिस्तानी दगडाची भाकर करून खाल्ली असती तर एंजल्सनी, देवदूतांनी जी भाकर आणली असती त्याला मिळाली असती का?
नसती.
कमॉन, कळतं या ठिकाणी का त्यांनी आपली गरज सैतानाच्या सांगण्याप्रमाणे त्या दगडाची भाकर बनवून पूर्ण केली असती तर जे देवदूत भाकर आणणार होती त्याला मिळाली असती.
येस. येस.
प्लीज बोला, समजतंय? गरज आहे, काय आहे? पण अयोग्य प्रकारे ती पूर्ण करायची.
गरज आहे. येस.
जर त्यांनी दगडाची भाकर केली असती तर सैतान म्हणला असता का रे बाबा, एवढे चाळीस दिवस जीवाला मारलं, तुझ्या देवाने काय केलं, तुला त्याची एवढी काळजी नाही का, त्यांनी तुला काय द्यावी?
भाकर.
भाकर द्यावी. स्वतःच तुला दगडाची काय बनवून खावं लागती?
भाकर.
प्लीज बोला, कळतं या ठिकाणी का गरज आहे, काय आहे? पण येशू ख्रिस्त अयोग्य प्रकारे आपली गरज पूर्ण करत नाही.
गरज आहे. Yes.
Praise the Lord. आज प्रभूला आम्हाला शिकवायचंय का आपल्याही अनेक प्रकारच्या गरजा आहेत, पण तू अयोग्य प्रकारे ते पूर्ण करू नका.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रत्येकाला पैसा पाहिजे, काय पाहिजे?
Yes, पैसा पाहिजे.
आणि आठवड्यात एक दिवस आपण कोणाला दिला पाहिजे?
देवाला.
सगळे बोला, कोणाला दिला पाहिजे? पण त्या दिवशी सैतान ऑफर देतो, कसली?
देवाला.
कामाची आणि पैशाची.
येस.
आणि अनेक जण ती ऑफर काय करतात?
स्वीकार.
ॲक्सेप्ट करतात, कारण त्या माध्यमाने मला काय मिळणार आहे?
पैसा.
पैसा मिळणार आहे. मग आपण योग्य प्रकारे गरज पूर्ण करतो का अयोग्य प्रकारे?
अयोग्य प्रकारे.
कमॉन बोला, अयोग्य काय योग्य?
अयोग्य.
कारण कोणाची आज्ञा मोडतो?
देवाची आज्ञा.
आपली गरज तर आपण पूर्ण करतो, पण अयोग्य प्रकारे करतो.
येस. येस.
कारण एक दिवस कोणाला दिला पाहिजे?
देवाला.
मग प्रभू त्या पैशाला ब्लेस करेल का?
नाही.
नाही. म्हणून देवाची इच्छा आहे का तुमच्या गरजा आहेत, माझ्या गरजा आहेत, परंतु त्या अयोग्य प्रकारे पूर्ण नाही करायची.
Yes.
Praise the Lord. जर त्या अयोग्य प्रकारे पूर्ण होतील पण त्या ब्लेस नसणार, देवाचा हात त्याच्यावर नसणार.
Hallelujah. येस.
म्हणून गरज जी असेल त्याच्यासाठी कोणाकडे पहा आणि परमेश्वर योग्य माध्यमाने ते ब्लेस करणार.
देवाकडे.
Praise the Lord. ना अनेक लोक आहेत त्यांच्या पैशाला बरकत नाही, काय नाहीये, पैसा टिकत नाही.
बरकत नाही.
मग कोणाकडे सल्ला मागितला पाहिजे?
देव देवाकडे.
देवाकडे. कोणाकडे? का प्रभू माझा काय पुरत नाही, पैसा पुरत नाही.
पैसा.
पण त्या टायमाला आपण प्रभूचा सल्ला घेत नाही, जगाचा सल्ला घेतो.
Yes.
आणि मग जग तुम्हाला ह्या गटातलं सांगल, त्या गटातलं सांगल, आणि तुम्ही इथून लोन काढणार, तिथून लोन काढणार, आणि तुमची गरज पूर्णपणे ब्लेस होणार नाही.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
पैसा येईल पण तुम्ही कर्जबाजारी राहणार. पण ज्यास तुम्ही प्रभूला विचारणार का प्रभू माझा पैसा का टिकत नाही, देव तुम्हाला असा माध्यम देईल, असा मार्ग दाखवेल का त्या पैशावर देवाचा अनुग्रह असणार.
Yes. Yes. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना कळतंय? गरज आहे, काय आहे?
गरज आहे.
पण ती अयोग्य माध्यमाने पूर्ण होऊ देऊ नका.
येस.
कारण ज्यास ते अयोग्य मार्ग असेल त्याच्यावर देवाचा हात नसणार.
येस.
पण ज्यास तुम्ही योग्य मार्गाने कराल प्रभू ते ब्लेस करणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
जे यंग आहेत त्यांना विवाह करायचा, काय करायचा आहे?
विवाह.
विवाह करायचा. आणि प्रभू म्हणतो विश्वासणाऱ्यांनी अविश्वासणाऱ्याबरोबर काय करू नये?
विवाह.
जोडू नये. Praise the Lord. पण अनेकदा आपण काय करतो?
Hallelujah.
घर बघतो. काय बघतो?
घर बघतो.
सगळे बोला, काय बघतो?
घर बघतो.
घर पाहिलं, नोकरी पाहिली, पाहिलं काय एकटाच आहे, मग बाकी विचार करत नाही. आपण म्हणतो एक आत्मा कोणाच्या राज्यात आणतो?
देवाच्या राज्यात.
मग योग्य का अयोग्य?
अयोग्य आहे.
देव ब्लेस करणार का ते?
नाही.
पाळक प्रार्थना करून जाईल, पण त्या प्रकारे आपण ब्लेस होणार नाही church.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रत्येकाला एक लाईफ पार्टनर हवा, बायबल पण सांगतं, पण आपली गरज आपल्या बुद्धीने नाही, ती देवाच्या कृपेने पूर्ण झाली पाहिजे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
Come on, किती लोकांना कळतंय? गरज आहे, काय आहे? पण अयोग्य प्रकारे ती पूर्ण करू नका.
गरज आहे. येस.
अनेक लोकांना वाटतं हौस असती मला हे घ्यायचं ते घ्यायचंय, आणि मग दुसऱ्याकडून पैसे घेतो. कोणाकडून?
दुसऱ्याकडून.
कोणाची गरज पूर्ण करण्यासाठी?
स्वतःची.
स्वतःची. आणि मग ज्यास द्यायची वेळ येते तर आपण म्हणतो पळून चाललोय का?
येस.
कुठं चाललोय का?
पळून.
येतील त्यावेळेस देता येईल, येतील त्यावेळेस प्रभू ब्लेस करेल का?
देता येईल. येस. नाही.
प्रभूचा आशीर्वाद राहणार कारण देव म्हणतो का तू आपली गरज योग्य प्रकारे नाही, अयोग्य प्रकारे पूर्ण करतो, त्यावर प्रभूचा हात राहत नाही आणि म्हणून तुझे आशीर्वाद तुझ्यापासून दूर राहतात.
नाही. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
अयोग्य प्रकारे नाही, कोणत्या प्रकारे?
योग.
योग्य प्रकारे. Praise the Lord.
Hallelujah.
सेवा करायची, काय करायची आहे?
सेवा.
कमॉन, किती लोकांना सेवा करायची? आम्हाला प्रभूचं राज्य वाढवायचंय.
येस.
प्रत्येकाला वाटतं का माझी मंडळी मोठी असावी.
येस.
कशी असावी?
मोठी असावी.
मग बुद्धीने करायचं का आत्म्याने करायचं?
आत्म्याने.
लवाडाने करायचं का खरेपणाने करायचं?
खरेपणाने.
आत्म्याने होऊ द्या church.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
अयोग्य प्रकारे आम्ही करू, स्वतःला लोकांना प्रेझेंट करू का मी किती मोठा झालो, देवाचा अनुग्रह येणार नाही.
Yes.
Praise the Lord. पण ज्यास आम्ही देवाकडे नम्र होऊ, लीन होऊ आणि योग्य प्रकारे प्रभूकडे येऊ, परमेश्वर योग्य माध्यमाने आमची गरज पूर्ण करणार.
Hallelujah. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
खोटेपणाने नकोय, अयोग्य प्रकारे नकोय, योग्य प्रकारे आपण देवाकडे मागितलं पाहिजे.
Yes.
Praise the Lord. Come on, कळतंय प्रत्येकाला?
Hallelujah.
इथं प्रभूला दिलं, घेतलं का त्यांनी?
नाही.
तो म्हणला पाहिजे का देवा समजून घे, इतका त्रास सहन केला, ऍडजस्ट कर. काय कर?
ॲडजस्ट कर.
अनेकदा आमची प्रार्थना असती, मला काय माहीत, देवाला माझं हृदय माहीत आहे.
येस.
पास्टर असेल, कोणी असेल विश्वासणार, आणि आपल्याला वाटतं का हा लय बोलणार आहे, लगेच आपण काय म्हणू, तुला माहीत नाही, माझं हृदय कोणाला माहिती आहे?
देवाला.
आणि देवाने तुला सांगितलं का फोन करून, हा कर कर, मी तुला सहमती देतो. आज अनेकदा आपण अयोग्य प्रकारे आपली गरज काय करतो, पूर्ण करतो.
भागवतो.
चाळीस दिवस कोण उपाशी राहिला?
येशू.
कोणाच्या गौरवासाठी?
देवाच्या.
सैतान म्हणतोय का बाबा त्या दगडाची काय कर, केली का त्यांनी?
भाकर कर.
तो म्हणतो नाही, अयोग्य प्रकारे मी माझी गरज पूर्ण करणार नाही, मी उपाशी राहील पण मी माझी गरज अयोग्य प्रकारे पूर्ण करणार नाही.
नाही. येस. येस.
स्वतः देवदूत आले आणि त्याला काय दिली चर्च?
भाकर दिली.
भाकर दिली. Praise the Lord.
Hallelujah.
आज देवाची इच्छा आहे का अयोग्य प्रकारे नाही, योग्य प्रकारे आपली गरज पूर्ण झाली पाहिजे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
कोणाकडे प्रार्थना करा आणि परमेश्वर योग्य माध्यमाने ते आणून देईल.
देवाकडे. येस.
प्रार्थना आपण करू, ती गोष्ट येईल, पण देवाला विचारा का देवा हे तुझ्यातूनच आहे का? कोणातून आहे?
तुझ्यातून.
हा एकदा विचार नाही तर आपल्याला काय वाटतं का नाही प्रार्थना तर तीच आहे, मग आलं तर ॲटोमॅटिक आलंय का? नाही, सैतान आणतो.
येस.
कोण आणतो? कारण बायबल सांगतं दावीदला राजा व्हायचं होतं.
सैतान आणतो.
काय व्हायचं होतं?
राजा.
नाव दावीदानी स्वतः ठरवलं राजा व्हायचं का प्रभूने ठरवलं होतं?
प्रभूने.
सगळे बोला, कुणी ठरवलं?
प्रभूने.
प्रभूने स्वतः. बायबल सांगतं का शमूएलाद्वारे दाविदाचा काय केला?
अभिषेक.
पण त्या समय गादीवर कोण बसला होता? शाऊल.
येस.
राजा कोण आहे?
दावीद.
दावीद. अभिषेक त्याचा आहे, पण गादीवर कोण बसलाय?
शौल.
शाऊल. इच्छा आहे पूर्ण व्हावं, आणि एक टाइम आला का दाविदाला चान्स मिळाला कोणाला मारायला?
शौलाला.
शाऊलाला. रूममध्ये गेला, त्या गुहेत गेला त्याला मारण्यासाठी, आणि त्या ठिकाणी जाऊन दावीद काय म्हणतो का देवाच्या अभिषिक्तावर काय टाकायला नको.
हात.
लोक म्हणले का रे संधी मिळाली, आता तूच राजा होणार आहे, बघ देवाने चान्स घडून आणला. पण तो म्हणतो नाही, हा योग्य मार्ग नाही, हा योग्य मार्ग, मी राजा होईल पण मी बुद्धीने होणार, ताकदीने होणार, कपटेने होणार, यात देवाचा गौरव नाही.
येस. नाही. Yes.
Praise the Lord. आणि मग स्तोत्र तेवीस मध्ये तो म्हणतो का नीती मार्गाने घेऊन चल.
Hallelujah. येस.
कोणता मार्गाने?
नीती मार्गाने.
आज देवाची इच्छा आहे का आमचा प्रत्येक मार्ग हा नीती मार्ग पाहिजे.
येस.
Praise the Lord.
Hallelujah.
David त्याला मारून राजा बनला असता, पण कोणाच्या नजरेत पडला असता?
देवाच्या नजरेत.
गरज होती, इच्छा होती का राजा व्हावं, पण अयोग्य प्रकारे नाही, त्याला योग्य प्रकारे आणि देवाच्या महिमेतून राजा व्हायचं होतं.
Yes, hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
आज जे काही आपल्या गरजा आहेत बुद्धीने पूर्ण नाही करायच्या, कोणाकडे प्रार्थना करायची?
येस. देवाकडे.
आणि परमेश्वर योग्य मार्गाने आपली गरज पूर्ण करणार.
Yes.
Praise the Lord. जसं आपण देवाकडे बघतो, परमेश्वर आम्हाला लाजवत नाही.
Hallelujah. Yes.
कारण ज्या समय आपण म्हणतो का परमेश्वर माझा दुर्ग आहे, परमेश्वर माझा खडक आहे, परमेश्वर माझा भरोसा आहे, तर हंड्रेड पर्सेंट तो परमेश्वर अद्भुतरित्या आमच्या गरज पूर्ण करतो.
Yes, hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
Church अयोग्य प्रकारे नाही करायचं, कोणाला समर्पित व्हायचं?
Yes. देवाला.
देवाला. या ठिकाणी त्यांनी घेतलं, कारण काय पूर्ण करायचं होतं?
शास्त्रलेख.
शास्त्रलेख. इथं तो घेतो का? तो म्हणतो इथं मी घेणार नाही.
नाही.
बागे त्या अरण्यात त्यांनी ते दगडाची भाकर केली का? तो म्हणला नाही, उपाशी राहील पण मी ती भाकर खाणार नाही जी अयोग्य प्रकारे.
नाही. Yes. Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
किती लोकांना कळतं वचन? अयोग्य प्रकारे नाही, कोणत्या प्रकारे?
योग्य प्रकारे.
योग्य प्रकारे. म्हणून देवाकडे प्रार्थना करा का प्रभू आज ज्या काही गरजा माझ्या आहेत आणि त्या गरजा घेऊन मी प्रार्थना करतोय आणि त्यासाठी अनेक विकल्प माझ्या समोर आहेत, पण तू प्रभू तू सांग का योग्य विकल्प कोणता आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
जेणेकरून तुमची गरज योग्य प्रमाणात ब्लेस होईल आणि आम्हामध्ये प्रभूला गौरव मिळणार.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
हेच या वाचनाचा भेद आहे. प्रभू या वाचनाने ब्लेस करो. Thank you.